काळ आपल्या परिसरामध्ये अत्यंत दुःखित अशा प्रसंगाचा सामना नाईक साहेब आपल्याला दिवाळीच्या कालावधीमध्ये करावा लागला. ज्यावेळी बारा तारखेची घटना भागुबाई जाधव आजींची झाली ऑक्टोबरला, त्यावेळी सोळा तारखेला साहेबांना आपण कळवलं होतं आणि साहेबांनी मान्य केलं की मी तिथं कुटुंबाला भेट द्यायला येईल. दरम्यानच्या काळात दिवाळी आणि पाडव्याच्या दिवशी साहेब बावीस तारखेला दुसरी घटना शिवन्या बोंबेची इथून एक किलोमीटर अंतरावर याच परिवारातील दुसरी दुर्घटना घडली आणि त्या लहान कन्येला देखील बिबट्यानी सकाळी साडेनऊ वाजता सकाळी तिला त्या ठिकाणी हल्ला करून शिवन्याला देखील सकाळी साडेनऊ वाजता आजोबा वडिलांच्या देखत नेलं आणि त्यानंतर ही तिसरी घटना दोन नोव्हेंबरला सायं दुपारी साडेतीनच्या दरम्यान झाली आणि त्याच्यामध्ये रोहितचं दुर्दैवी असं जाणं झालं.
हॅलो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट जरा.
आता होऊ नये त्या घटना खूप झाल्या. साहेबांना आतमध्ये देखील सांगितलं की गेले एक तीन एक वर्षाचा जर विचार केला तर जांबूत आणि पिंपरखेडमध्ये साहेब दहा लोकांचा हा दुर्दैवी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. सगळे शेतकरी लोक आहेत, अनेक जखमी देखील झालेले आहेत आणि शेतात काम करणं, शाळेत मुलांना पाठवणं हे सुद्धा गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. मोटरसायकलवर जरी माणूस चालला तरी त्याच्यावरती हल्ला होत आहे. आणि आज रोजी परिस्थिती अशी आहे की छप्पन्न लोक जुन्नर वन विभागाच्या अंतर्गामध्ये आजपर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात मयत झालेले आहेत. आता या संदर्भामध्ये ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्या दिवशीच्या मीटिंगमध्ये काही निर्णय झाले आणि आमची एक सगळ्यांची एक भावना होती, एवढ्या घटना झाल्यानंतर जिल्हाधिकारी, वनमंत्री अथवा पालकमंत्री यांनी येऊन प्रत्यक्ष येण्याचा हेतू साहेब एवढाच होता की आल्यानंतर फील्डमध्ये की घटना ज्या ठिकाणी घडतात तिथली परिस्थिती कशी आहे ही आपण पाहावी आणि तदनंतर आपल्याला निर्णय घेणं सोयीस्कर होईल. जनतेचा आक्रोश हा मोठा होता, कारण आजपर्यंत छप्पन्न लोक आणि जनावरं वीस हजारापेक्षा अधिक दगावलेले आहेत. शासनाने नुकसान आर्थिक जरी त्या ठिकाणी दिली तरी त्यांनी कुटुंबाला आधार जरूर मिळतो, पण गेलेला माणूस परत त्या ठिकाणी मिळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ना ऊस तोडणी कामगार इथं यायला सुद्धा घाबरतो, शेतमजूर बाहेरचे यायला देखील घाबरतायत. आता वन विभागाच्या देखील त्यांनी त्यांच्या काही अडीअडचणी सांगितल्या, त्या तुमच्याकडे पण नोटद्वारे असतील. आम्ही पाहतोय की या परिसरामध्ये पिंजऱ्यांची संख्या कमी आहेत. आता रोज पाच पाच दहा दहा परवाच्या निर्णयानंतर पिंजरे यायला लागलेले आहेत. पण आमच्या निदर्शनात असं येतंय की एकदा त्या पिंजऱ्यामध्ये गेलेला वाघ बिबट्या.